शिट्ट्या कोणाला येतात वाजवता? शिट्ट्या कमी आहेत, कमी आहेत, कमी आहेत. स्टेजवरती माझी बांगडी फुटली आहे. स्टेजवरती जिथे जिथे बांगड्या दिसतील त्या काढून टाका. स्टेजवरती जिथे बांगड्यांच्या काचा असतील त्या काढून टाका.
भूषण दादा पगार मित्रमंडळ यांच्याकडे चारशे रुपयाचा सन्मान आलेला आहे. त्याचबरोबर अजय पगार अध्यक्ष अजय भाऊ पगार यांच्याकडून दोनशे रुपयाचा सन्मान आलेला आहे. त्याचबरोबर अमित दादा पगार यांच्याकडून शंभर रुपयाचा सन्मान आलेला आहे. धन्यवाद. अ, स्टेजवरती जे काही पडलेले ते बाजूला काढा.
आता मी कळवणमध्ये म्हटल्यानंतर महिला मंडळ कुठं बसलेत? आवाज येतोय पण काही दिसत नाही. पब्लिक कडे लाईट फिरवा प्लीज. महिला मंडळ, पंच, गावातल्या पंच तोंडाला का बांधून बसलेत? हा, लाज वाटते? अरे आपण महिला आहेत, महिला. हा हा काय असं कडक कडक कडक. बाकीच्या महिला कुठे आहेत? त्यांना पुढे घ्या इकडं. मागच्या महिलांना पुढे यायला जागा द्या. पुरुष मंडळी बाजूला सरका. चला पट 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 सरकायचं. या लवकर महिला मंडळ पुढे या पटकन. लवकर या, लवकर लवकर. आपल्याला पुढचं गाणं घ्यायचं. चला पुरुष मंडळींनी कृपया करून तिथून बाजूला व्हा. येणाऱ्या महिलांना धक्काबुक्की नाही झाली पाहिजे. मला इथून सगळे दिसतात. कॅमेरावाले दादा कुठे गेले? जरा त्या साईडला कॅमेरा फिरवा. कॅमेरा तुमच्यावरती आहे, कृपया करून तुम्ही सगळ्यांना तिथून रस्ता द्या. ओ आर्मीवाले दादा, हो बाजूला थोडेसे. आता काय अहिराणीत बोलू? व भाऊ सरक ना. व ओ भाऊ, मला नाही येत, मला नाही येत. मला शिक्षण पुरं पुन्हा मग झालंच आहे, तो मला नाही येत. चला सरकी जाय ना रे भाऊ, सरकी जाय. जय खानदेश. हे भाऊ सरकी जाय, किती वेळा बोलू आता त्याला मी? आता मराठीत बोलू काय? Sir please, sir please. Khandeshi कळवणमध्ये आले आणि मग आपल्या माईचं गाणं नाही झालं हे नाही होऊ शकत. बरोबर बरोबर ना? झाली का जागा? बसा. नाही झाली? नाही येऊ देत आहेत. तुम्ही खाली नका बसू दादा, तुम्ही तिथून बाजूला सरका, सरका पटकन.
जोपर्यंत महिला पुढे नाही येणार तोपर्यंत मी सुरू नाही करणार. गोंधळ घाला. आता यावं लागणार. पडशील ना, पडशील. अरे दादा असू दे. बसा बसा तिथंच बसून घ्या. पटपट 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 बसा बसा तिथंच बसा पटकन तिथंच. काय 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 मला सांगा, मला त्यांना नका सांगू, मला सांगा. लक लक त्यांना लावू आधी, चल पटकन.
टाळ्यांचा आवाज होता जोरदार.